Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बाबुर्डी घुमटच्या जिल्हा परिषद शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना खेळाचे गणवेश वाटप. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपचा सामाजिक उपक्रम. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आणि गरजू विद्यार्थ्यांना पाठबळ देणाऱ्या प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने बाबुर्डी घुमट, तालुका नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 50 गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना खेळाचे गणवेश वाटप करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या उपक्रमाअंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, उपाध्यक्षा सोनी जोशी, मीरा पोपलिया, सचिव हिरा शहापुरे, लीला अग्रवाल, प्रयास ग्रुपच्या संस्थापिका अलका मुंदडा, रजनी भंडारी, निलिमा पवार, लता डेंगळे, विद्या बडवे, आशा गायकवाड, मुख्याध्यापक नंदू धामणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप परभणे, उपाध्यक्ष सचिन भगत, सरपंच नमिता पंचमुख, उपसरपंच ज्योती परभणे, जीवनलता पोखरणा, अनुराधा फलटणे, आशा कटारे, भगवती चंदे, आरती थोरात, बेबी सोनी, मंडलेचा सोनी पुरनाळे, मीरा पोपलिया, पवन लांडगे, भाऊसाहेब चव्हाण, शिक्षिका सोनी पुरनाळे, प्रीती वाडेकर, आबा लोंढे, संजय दळवी, हेमाली नागापुरे, अपर्णा आव्हाड, वर्षा कासार, राजेंद्र काळे आदींसह शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज आमच्या शाळेमध्ये प्रयास ग्रुप या ग्रुपने आणि दादी नानी ग्रुप, नम्रता दादी नानी ग्रुप या ग्रुपने आमच्या शाळेमध्ये आज 50 विद्यार्थ्यांना जे स्पोर्ट ड्रेस आणि आमच्या इस्रोला जाणाऱ्या ज्या मुलींचं कौतुक केलं त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करते. आणि त्यांनी एक खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये आयोजित केला आणि मला वाटतं सर्वप्रथम याच ग्रुपने आमच्याकडे असा कार्यक्रम घेतला असेल असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर या ग्रुपमधील सर्व सदस्य जे आमच्या शाळेमध्ये आज आमचं कौतुक करण्यासाठी आले त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि इस्रोमध्ये ज्या मुली आलेल्या आहेत त्यांच्याविषयी सांगताना मला असं म्हणायचंय की खूप सर्वसाधारण परिस्थितीतील या मुली आहेत आणि यांच्या पालकांकडे जर पाहिलं तर तुमच्या सर्वांच्या असं लक्षात येईल की एवढ्या सर्वसाधारण कुटुंबातील मुलीसुद्धा एवढ्या वरपर्यंत जाऊ शकतात. मग कष्ट केल्यानंतर एक शाळा जशी नावारूपाला येते त्या प्रकारे ही शाळा 4-5 वर्षामध्ये येथील सर्व शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या प्रयत्नांतून ही शाळेचा जो आलेख आहे तो दरवर्षी उंचावत आहे. येथील सर्व शिक्षक चांगल्या प्रकारे काम करून शाळेचं नाव कसं राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्ही सर्वांनी आमच्या शाळेमध्ये येऊन जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप आभार मानते.
बाबुर्डी इथे आम्ही आज जमलेलो आहोत प्रयास ग्रुपच्या सगळ्या महिला.
विद्यार्थ्यांना गणवेश देण्याच्या निमित्ताने आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे इथे जे निवड झालेल्या विद्यार्थिनी आहेत, एवढ्या सगळ्या शाळांमधनं त्या दोन विद्यार्थिनींची निवड झालेली आहे. इतकं प्रगतीपथावर या शाळेचं काम आहे, त्याबद्दल आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो. आणि मी अत्यंत अभिमानाने आणि माझ्या सर्व महिलांच्या संमतीने आपण सर्वांना हात जोडून सांगू इच्छिते की इतक्या खालच्या म्हणजे कमी अत्यंत बिकट परिस्थितीतले हे जे पालक आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी तरी आमच्या या सर्व महिलांनी एकत्र येऊन शाळेसाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून वेळावेळांनी येऊन मदत करावी अशी मी आमच्या ग्रुपला आव्हान करते. आणि या बाळांना यांना आयुष्यभर परमेश्वराचं संरक्षण मिळो, हे प्रगतीपथावर जावोत आणि यासाठी लागणारी मदत त्यांनी आम्हाला करण्याची जी संधी दिली आहे त्या लेकरांचे, शाळेचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी अत्यंत मनपूर्वक धन्यवाद देते, आभार मानते. धन्यवाद.
येऊन आम्हाला सगळ्यांना खरंच खूप आनंद झालाय आणि आनंद याच्यासाठी की परिसर खूप सुंदर आहे. जिथे आपण शिक्षण घेतो ती जागा स्वच्छ असावी आणि त्याच्यामुळे शिक्षणाचं खरंच फार महत्व आहे. आणि इकडचे जे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांचं पण मी सगळ्यांचं खरंच मनापासनं अगदी अभिनंदन करते की त्या मुलांना खूप शिस्त लावली आहे, डिसिप्लिन अशी ही शाळा आहे, ते पाहून खूप आनंद झाला.
नमस्कार. आज प्रयास ग्रुप आमच्या शाळेमध्ये आला आणि या शाळेमध्ये प्रयास ग्रुप यांच्या नावातच आहे पहा, प्रयास. प्रयास म्हणजे प्रयत्न आणि हा
या म्हणजे यातना, स म्हणजे समाधान, काम केलेले.
पहा, प्रयत्नपूर्वक जे काही आपण काम करतो आणि त्या प्रयत्नांना यश मिळालं की माणसाला समाधान मिळतं. आणि ते या सर्व प्रयास ग्रुपच्या महिला भगिनींमध्ये मला आज ते दिसले. ते आज आमच्या शाळेत आल्या, त्यांनी आम्हाला फक्त येऊन मुलांना स्पोर्ट ड्रेस तर दिलेच, त्याचबरोबर त्यांनी आमच्या मुलांना स्वसंरक्षणाचे धडेही दिले. आणि ज्या मुली आमच्या इस्रोसाठी ज्या निवड झाल्या होत्या त्यांचंही त्यांनी खूप खूप कौतुक केलं. आमच्या शाळेतील मुलांना खाऊही दिला. खरंच प्रयास ग्रुप हा अतिशय एक मला वाटतं महिला भगिनींचा उत्कृष्ट ग्रुप आहे आणि आज आमच्यासोबत जो त्यांचा स्नेह निर्माण झालाय तो भविष्यात वृद्धिंगत होत राहील अशीच अपेक्षा व्यक्त करते.
नम्रता ग्रुप आणि दादी नानी ग्रुप या सर्वांच्या व सर्वजण आपण या ठिकाणी आलात आणि त्याचबरोबर प्रयास ग्रुप त्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी तुम्ही आलात. आणि खरं तर म्हणजे या 3-4 वर्षामध्ये या शाळेचा नावलौकिक खूप वेगाने होत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्यासारखे या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर इथल्या मुलांचं, आमच्या मुलांचं कौतुक केलं, त्याचबरोबर मुलांना तुम्ही एक वाढ दिवसानिमित्त काही गिफ्ट दिलं. तसंच त्यानंतर त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आव्हाड मॅडमने तुम्हाला आताच सांगितलं की बा तुमच्या ज्या महिला भगिनी होत्या त्यांनी एक स्वसंरक्षणाचे धडे आमच्या या मुलांना एक चांगल्या प्रकारची त्याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि त्याच्यामुळं भविष्यामध्ये या शाळेचा जो आलेख आहे तो उंचावत चाललेला आहे आणि त्या उंचावत चाललेल्या आलेखाला आपल्या सर्व सारख्यांचं जर सहकार्य मिळालं तर त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आणखी ती वेगाने त्या ठिकाणी प्रगती होत राहत आहे. त्याचबरोबर आज जर तुम्ही बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यामधून फक्त इस्रोसाठी 42 मुलं निवडतात, पण ते 42 मुलं निवडत असताना आमच्या एकट्या शाळेतली 2 विद्यार्थिनी त्याच्यामध्ये निवड झालेली आहे. मग खऱ्या अर्थाने अख्ख्या जिल्ह्यामध्ये 42 मध्ये या शाळेतल्या 2 मुली यांचं आहे, म्हणजे त्यांचं सुद्धा त्या मुलींचं सुद्धा एक चांगली परिस्थिती नसतानाही त्या मुली स्वतः स्वयं धडे घेतात, चांगला अभ्यास करतात आणि शाळेला एक प्रेरणा त्याच्यापासून मिळते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.